ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाय बांधून पुरावा नष्ट करण्याच्या इराद्याने अपहरण केलेल्या मूकबधीर मुलाच्या खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. गुन्हे शाखा नवी मुंबई यांनी यातील आरोपीला अटक केली. रमजान मोहम्मद शेख, वय एकवीस, राहणार ठाकूरपाडा, दहिसर, तळोजा अशा आरोपीचे नाव आहे. रमजान शेख याला पुढील कारवाईसाठी डायघर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Senior P I Sunil Shinde, A P I Harshal Kadam, Dasharath Vitkar, Shashikant Pawar, Shrinivas Tungenwar आणि घेगडमल हे आपल्याला माहीत असेल की सत्तावीस तारखेला तळोजातील किरवले गावच्या हद्दीमध्ये एका डबक्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा हातपाय बांधून टाकलेला मृतदेह मिळाला होता. त्या मुलाच्या अपहरणाबाबत डायघर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याच्या आईकडं त्या परिसरात राहणाऱ्या लोकांबाबत आणि त्या मुलाचे कोणी मित्र आहेत का याबाबत विचारपूस करून सात आठ संशयित सेंट्रल युनिटने ताब्यात घेतले होते. घटनास्थळी मृतदेह आणि त्या मुलाची पॅन्ट याच्यामध्ये जवळपास पंचवीस मीटरचं अंतर होतं आणि तिथे एक गुटख्याची पुडी मिळून आलेली होती. हे जे ताब्यात घेतलेले सात आठ इसम होते, यापैकी एक जणाकडं एक जण तो गुटखा खात होता आणि त्यावरून त्याची चौकशी करून त्यानेच तो गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. तो मैताशी परिचित होता. त्याने अननॅचरल सेक्शुअल सेक्ससाठी तो जो मयत मुलगा आहे तो स्पेशल चाइल्ड आहे, मतिमंद आहे, त्याला त्याच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर ते माहीत पडेल या भीतीने त्याला हातपाय बांधून मारून टाकून तिथं डबक्यामध्ये टाकल्याचं निष्पन्न झालं. या गुन्ह्याचा पुढे पूर्वीपासूनच तपास डायघर पोलीस स्टेशन करत असल्याने हे आरोपी आणि संशयित देखील आम्ही डायघर पोलीस स्टेशनला आमच्या युनिटने हँडओव्हर केले होते.